Vlog 120.
Ram Ram मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, तवा सकाळचे 9. अजून तुम्ही म्हणसाल तो आवरलं वगैरे नाही, पाणी नव्हतं, आत्ता पाणी आलेलं आहे. एक टाकीच्या वरती काम चालू होतं. हे बघा, नाश्त्याला घेतलंय छान चपाती. छान चपाती खायची आणि आंघोळ करून लगेच आवरून लगेच निघायचं आपल्याला. तर पारगावला जायचे साईडवरती. चला मी घेतो खाऊन आणि मग भेटतो थोड्या वेळात. मित्रांनो, आता आम्ही चाललो साईडवर. हे बघा, आयमान माग आहे, पुढं रस्ता.
It's not a game, it's a rage thing.
मित्रांनो, साईडवर पोहोचलेले पाईप आहे, पाईप वरती चढवायचे आपल्याला, पाणी मारून घ्यायचे, कारण फोडलेले आहे ते धूळ उडू शकते, त्यासाठी आता पाणी मारून घ्यायचं, तो कचरा उचलून खाली टाकून द्यायचं. मित्रांनो, काय बघा, आपलं हे टाकीचा टॉप आहे, त्याच्यावर ब्रिक बीट झालेले आहे. त्याच्यावरती डस्ट चढवून घ्यायची आणि आता कोब्याचे काम चालू करायचे, ते होईलच 2-3 दिवसात. चला आता आपण खाली आपलं काम बघूया. आपण जे ब्रेक तर फोडून घेतलेले शिपिंग करून सगळा कचरा गोळ्याचं काम करायचं चाललंय काम. आणि सायमन तिकडे गोळाच करतोय. आता हे गोळा करण, पाणी वगैरे मारण, म्हणजे धूळ उडणार नाही खाली टाकताना. हे साईडनी खाली टाकायचंय. चला आता मी खाली चाललोय, थोडंसं काम आहे माझं, मी जाऊन येतो खालनं. मित्रांनो, आत्ता वाजले 1:30, आम्ही जेवायला बसलोय. चटणी आणली, चपाती, इकडे सायमान पण बसला जेवायला. चला आता आपण जेवून घेऊ आणि थोडा आराम करून मग काम चालू करूया परत. आपला ब्लॉग अपलोड झालेला आहे. ब्लॉग अपलोड करायसाठी मी बाहेर गेलो होतो, त्यामुळे काही इथं ब्लॉग बनवला नाही. अपलोड केला, त्याच्या आधी एडिटिंग केलं, कारण एडिटिंगला इथं आवाज झाला होता मशीनचा, त्यामुळे मी जाऊन एडिट केला आणि अपलोड केला. तर जेवतो. मित्रांनो, हे बघा, आपलं कचरा उचलायचं काम चालू केले. त्याआधी पाणी थोडं शिंपडून घेतलेले. हा. आपलं काम झालेलं आहे, चाललंय आपण सकाळ जाऊ आपण. घरी पोचले बघा. Parthavi हाय तिची पोझिशन, बाटली टेडी, ह्या दोन गोष्टी घेऊन फिरते. आता माझ्या मागं आली, आत्ताच उठली झोपेतून ती. चालले परत आता. चला मी त्याला हात पाय धुवून आवरून घेतो, फ्रेश होतो.
मित्रांनो, हे बघा खाली हे बकरे आल्यात. Parthavi कशी बघते. पिलू काय आहे बाळा? हा काय आहे? मी आहे का? बघितलं काय? बकरी कुठे आहे बकरी? हे बघा मेंढरा इकडे आले, इकडे आले बघा कशी असते, त्याला आनंद झालाय खूप.
दादाला आवाज दे. ए कोणा इकडे बघा. इथं उभा राहा, इथं उभा राहा.
मित्रांनो हे बघा खाली हे बारके पोरं खेळत आहेत. हे Parthavi त्यांना आवाज येते बघा. मेंढर गेली, आता इथं यांना आवाज देण्याचं काम चाललंय. पिलू खाली कोण खेळतंय? कोण आहे? मित्रांनो हे बघा आता बसलोय आम्ही. पार्थव काय लावायचं? हे टीव्ही बघा आता काय लावायचं, काय लावायचं पिल्लू? आंबे आंबे. हे बघा ते आंबे आंबे गाणे देवीचं, ते लावायचं म्हणते. आंबे आंबे लावायचं, लाव. पोरगी झोपली होती, उठली मग सांगते आता माझ्या बघा. मित्रांनो हे बघा जेवायला घेतले. आज वटपौर्णिमा होती, त्यामुळे घरी पोळी, भजी, कुरडई, गुळवणी आणि आता आमटी आहे, हे घ्यायची आहे आता. यात आमटी आहे बघा. जेवण करून घेतो, जेवण करून घेतो आता मी. मित्रांनो हे बघा हे जे खाटाचं हे पोर्शन आहे, आता इथं Parthavi पडली आणि तिच्या तोंडाला लागलं, त्यामुळे आता असं बांधून ठेवले म्हणजे जेणेकरून ती परत इथं आली तर तिला हे लागू नये. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.